चौदा वर्षाची मुलगी प्रेग्नेंट. मुलगी लहान होती, तिची बॉडी होत चालली आहे म्हणून आईने तिच्याकडे लक्ष दिलं नाही. एक दिवस तिला आकडी आली आणि हॉस्पिटलला घेऊन गेले. त्यावेळी चेकअप मध्ये समजलं की मुलगी आठ महिन्याची प्रेग्नेंट आहे. आईने पोलिसांकडे जाऊन केस टाकली. त्यातून समजलं की पंधरा वर्षाचा मुलगा आणि त्या मुलीचं दोन वर्षापासून मैत्री होती आणि फिजिकली संबंध करण्यासाठी दुसऱ्या महिलेच्या घरी जाऊन संबंध करायचे, त्यातून ती मुलगी प्रेग्नेंट राहिली होती. पुण्यातील खडकी परिसरातील ही घटना. तुम्ही काही कमेंटमध्ये बोलता का मी काही बोलू? माझ्या प्रत्येक व्हिडिओ फालतूपणावर आहेत, सेक्सच्या विरोधात आहेत आणि हे तुमच्यासाठी, माझ्यासाठी मी नाही बोलत. जी लहान मुलं तुम्ही आज हातात खेळवता, तुमच्या समोर हसतात, ही आहेत ना, आज तुमच्या समोर हसतात, पण उद्या आहे ना, जशी तुमची लाईफ सेक्ससाठी आणि फिजिकलीसाठी प्रेमामध्ये धोकं कोणी वापर केलं, उद्या पुढे पुढे चालून त्यांची लाईफ पण तशी न व्हावं म्हणून मी सेक्सच्या विरोधात व्हिडिओ करतोय. जरा हा विचार करा. सरकारी एक कठोर कायद्यावर या सगळ्या गोष्टी थांबवल्या जाऊ शकतात. ना कोणती नवरा बायको एक दुसऱ्याला धोका देणार, ना कोणता मुलगा मुलगी एक दुसऱ्याला चीट करणार, ना कोणत्या लहान मुलीचा वापर होणार. फक्त सरकारी एक कठोर कायदा. पण कोणाला तुम्हाला काही देणं घेणं नाही ना या गोष्टीशी. आणि भरपूर सरकारी कर्मचारी आणि पॉलिटिशियन माझा व्हिडिओ बघत असतील. तुम्हाला वाटत असेल आज भुकेल व्ह्यू साठी किंवा फेमसाठी बनवत असेल ना, शांत होईल. पण मी त्याच्यासाठी बनवत नाही. मी फक्त एका कारणाने व्हिडिओ बनवतोय, कारण कारण की लहान मुलांचं आयुष्य आणि मुलं मुलींचं आयुष्य खराब नको व्हायला. आणि सगळ्या आई वडिलांनी लक्षात ठेवा, मुलगा मुलगी शाळेत जातोय तर त्यांच्यावर लक्ष देत जावा का बाहेर जाऊन शाळेमध्ये करतात काय.